Sarika Designs मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर इथं बघा सगळे हे सिंपल असे बिना अस्तरचे साधे कटोरी ब्लाऊज आहेत. आता मी ते एक एक करून तुम्हाला दाखवते. तर पहिला ब्लाऊज बघा, सिंपल कटोरी ब्लाऊज आहे आणि पूर्ण नेकला अशा पद्धतीनं मी जी आपली गळापट्टी असते बघा तर ती तशी केलेली आहे, खूपच सुंदर. आणि गळ्याचा आकार वगैरे तुम्ही पाहू शकता आणि गळ्याला मी नॉट्सही लावलेले आहेत. तर सगळ्याच गळ्यांना मी ब्लाऊजच्या नॉट्स लावलेले आहेत. तर सगळेच ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज एकदम ह्या कस्टमरने एकदम एकाच दिवशी जवळजवळ सात ते आठ ब्लाऊज टाकलेले. थोडे मी ब्लाऊज देऊन टाकले आणि हे थोडे शिल्लक राहिलेले म्हटले तुमच्याबरोबर शेअर करूया. तर इथं बघा सिंपल असे ब्लाऊज आहेत. बाहीला आपण हात शिलाई केलेली आहे. पाठीमागच्या बाजूला मी हात शिलाई करत नाही, कारण आमच्या इथं जे कस्टमर आहेत ते गारमेंटला वगैरे जॉबला जातात आणि त्यांची इथली पाठीमागची जी हात शिलाई ती लगेच निघून जाते. तर मी त्यासाठी टीपच देते बाबा, प्रत्येक ब्लाऊजला माझी टीपच असते, पाठीमागच्या बाजूला मी हात शिलाई ठेवत नाही. तर सुंदर असे कॉटनचे ब्लाऊज वेगवेगळे कलर तुम्ही पाहू शकता. छान असा कटोरीचा आकार पण पाहू शकता तुम्ही, एकदम राऊंड शेपमध्ये. आपली स्लीव एकदम छोटी आहे, शॉर्ट स्लीव. आणि या एक दोन ब्लाऊजना माझी हातशिलाई करायची राहिली आहे बघा. मी आता त्या माझ्या ज्या ताई आहेत तर त्यांना मी देणार आहे हातशिलाई आणि हुकसाठी. तर याला पण पण मी नॉट्स लावलेले आहेत. तर एक गळा मी तुम्हाला व्यवस्थित <clears throat> पसरट करून दाखवते बघा. तर हा गळा आपण घेऊयात, तो सुंदर मी पेपर घालून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला गळ्याचा आकार ओळखू येईल. तर इथं तुम्ही गळ्याचा आकार पाहू शकता, किती सुंदर पसरट असा गळा आहे. त्यानंतर हा पूर्ण चाळीस चाळीस इंच साईजचा हा ब्लाऊज आहे बघा, अडतीस ते चाळीस. आणि गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असा गळ्याचा आकार आलेला आहे. छान असा शेप पण तुम्ही पाहू शकता, एकदम हंडी प्रकारचा हा गळा आहे. आणि हे माझे जे कस्टमर आहेत ते जवळजवळ पाच ते सहा वर्ष इतके जुने कस्टमर आहेत बघा. आणि सुंदर या ब्लाऊज मी हे किती घाई गडबडीत शिवले तरी सुद्धा त्या कस्टमरला एकदम परफेक्टली असे बसतात बघा. कितीही घाई गडबडीत कसाही मी ब्लाऊज वडून दिला तरीही त्या कस्टमरला एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो. तर तुमच्याही बाबतीत असं होतं का की एक एक कस्टमर असे असतात की आपण कितीही गडबडीत कसाही ब्लाऊज त्यांचा शिवून दिला की तो त्यांना परफेक्टच बसतो बघा. असे काही ठराविक कस्टमर असतात, खूपच सुंदर ब्लाऊज त्यांना फिटिंगला बसतात, त्यांची काहीच पुन्हा तक्रार नसते, फिटिंगला काही तक्रार नसते. तुम्ही इथं शिलाई पण बघू शकता, आपली एकदम व्यवस्थित अशी शिलाई आलेली आहे. कॉटनचे ब्लाऊज असले की खूपच छान मजा येते बघा शिवण्यासाठी. कॉटनचे ब्लाऊज एकदम स्टार्च असतो कॉटनच्या ब्लाऊजला पिसांना, त्यामुळे शिवताना खूपच छान येते. गळ्याचा आकार एकदम परफेक्ट असे येतात, कुठेही गोळा वगैरे होत नाही कापड. तुम्ही मुंड्याचा आकार वगैरे बघत असाल किती सुंदर असं एकदम व्यवस्थित असा ब्लाऊजचा शेप आलेला आहे बघा. तर या कस्टमरचं एकच अट असते, मी आता तुम्हाला सांगते की कस्टमरना त्या फक्त ब्रॉड नेक पाहिजे असतो आणि खाली पण एकदम पसरट असा, फक्त त्यांना हंडी गळा जो असतो तर त्याच आकाराचे गळे त्यांना पाहिजे असतात. हंडी आकाराच्या मध्ये तुम्ही कोणताही आकार त्यांना करून दिलात तर मी आता एक दोन त्यातल्या ब्लाऊजना हंडीमध्ये असा बदामी छोटासा खाली तो पण मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तसा पण एक आकार मी यामध्ये टाकलेला आहे, जर त्यांना आवडला तर पुढच्या वेळेस तो पण घेता येईल यासाठी. तर त्यांना सगळे हंडी गळ्याचे जे प्रकार आहेत तर ते कोणतेही प्रकार दिले तर त्यांना आवडतात बघा. आणि नॉट जरी त्यांचा ब्लाऊज आता इतका ब्रॉड नेक आहे, गळ्याचा पसरट आकार तुम्हाला दिसत असेल, पण त्यांचे गळे अजिबात उतरत नाहीत बघा, एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो. फक्त त्या काय करतात, हे जे आपले नॉट आहेत ते फक्त शोसाठी त्यांना आवडतात, तर त्यासाठी त्यांनी नॉट लावायला सांगितलं आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की हंडी गळा असला की आपल्याला नॉट हे लावावे लागतात, की जेणेकरून जो हंड्याचा आकार आहे तर तो नॉट शिवाय चांगला दिसत नाही यासाठी. नाहीतर त्यांना गळ्याचे आकार हे एकदम परफेक्ट बसतात, गळा पडत नाही, शोल्डरही उतरत नाही, कितीही गळ्याचा आकार पसरत ठेवला तरीही. तर सुंदर असे फक्त हंडी गळ्याचे त्यांना आकार सगळे आवडतात आणि त्याच तेच गळे ते शिवून घेतात बघा. फक्त ही एकच अट त्या कस्टमरची आहे, खूपच पसरट गळे लागतात ह्या कस्टमरला. तर अशा पद्धतीनं मी हे सगळे ब्लाऊज जे साध्या कॉटनच्या कपड्यातले होते तर ते मी शिवून ठेवलेले आहेत. आणि आता जे अस्तरचे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. त्याआधी आणखी एक असा हंडी गळ्याचा प्रकार जो आपण खाली बदामी आकार त्या गळ्याला दिलेला आहे तर तो एकदा आपण बघूयात, त्याचा लुकही बघूयात आपण. तर मी थोडासा असा राऊंड शेपमध्ये गळा घेतलेला आहे आणि किंचितसा खाली बदामी आकार या गळ्याला दिलेला आहे बघा. तर सुंदर असा आकार तुम्ही पाहू शकता, गळ्याचे आकार खूपच मस्त असे झालेले आहेत. तर या कस्टमरचे कधीच माझ्याकडे पुन्हा स्टिचिंगसाठी टिपा मारायसाठी कधीच या कस्टमरचे ब्लाऊज येत नाहीत. एकदा ब्लाऊज शिवून दिला की डायरेक्ट त्या नवीन ब्लाऊज टाकायलाच माझ्याकडे येतात बघा. तर खूपच सुंदर असे ब्लाऊज हे फिटिंगला बसतात बघा त्यांचे. हे एक माझे आवडते कस्टमर आहेत, एकदम व्यवस्थित परफेक्ट असा ब्लाऊज बसतो या ताईंना आणि त्यांनाही वाटतं की सुंदर बसलाय. त्यानंतर त्या मला सांगतात ही ब्लाऊज खूपच छान बसलेला आहे ताई म्हणून. तर याच कस्टमरचे आणखी मी काही ब्लाऊज दाखवते जे मी अजून शिवणार आहे बघा. तर हे चार ब्लाऊज मला त्याच कस्टमरचे आहेत बघा. हा सुंदर असा काठपदरचा सिल्कचा पीस आहे. त्यानंतर हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. त्यानंतर हा ब्रासोचा बघा. तर याला सगळ्याच गळ्यांना हे हंडी गळे करायचे आहेत, नॉट्स लावायचे आहेत आणि आता जे धडीचे आहेत तर त्यांना लेस लावायचे आहे बघा. आणि तर अशा प्रकारे बघा, माझे जे आवडते कस्टमर आहेत तर त्यांचे काही ब्लाऊज शिवलेले आणि काही अस्तरचे जे मी शिवायचे आहेत तर ते तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. तुमच्यासोबत पण असंच होतं का की एखादे कस्टमर खूपच आवडतात बघा, त्यांचे ब्लाऊज आले की आपल्याला कधी पटकन शिवायला घेऊ असं होतं, कारण त्यांचे ब्लाऊज शिवल्यानंतर, शिवून दिल्यानंतर आणि शिवताना अजिबात दमवत नाहीत बघा. आणि एक एक कस्टमर असे असतात की कितीही आपण लक्ष देऊन ब्लाऊज शिवला तरीही काही ना काही तर त्या चुका काढतच असतात किंवा काही टिपा मारण्यासाठी किंवा काय पुन्हा रिटर्न त्या येतातच. तर असे अनुभव तुम्हालाही येत असतील तर मला नक्की कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्याही बाबतीत असे अनुभव येतात का, तर हे माझ्याशी शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.